नमस्कार. आता आपल्या कोणत्याही नव्या किंवा जुन्या टू व्हीलर मोटरसायकल बाईकला आपण ही बाईक ट्रॉली बनवून घेऊ शकता. एक टन लोड क्षमता असलेली ही बाईक ट्रॉली रिव्हर्स फॉरवर्ड आणि हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम आपण याला दिलेली आहे. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे यांनी ही बाईक ट्रॉली आपल्यासाठी मॅन्युफॅक्चरिंग केलेली आहे. तर शेतकरी बंधूंनो, सर्वच प्रकारच्या वाहतुकीच्या कामांसाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर करू शकता. तर याची साईज जर आपण बघितली तर पाच बाय चार फुटाची याची साईज आहे आणि अतिशय मजबूत हेवी क्वालिटीची आणि आधुनिक अशी bike trolley Indian agro industries Chakan Pune यांनी या ठिकाणी बनवलेली आहे. तर प्रत्यक्ष डेमो पाहण्यासाठी तुम्ही कंपनीत भेट देऊ शकता. तर या ठिकाणी आपण या बाईक ट्रॉलीबद्दल संपूर्ण माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर रिव्हर्स फॉरवर्ड आणि हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम असं फीचर्स या बाईक ट्रॉलीमध्ये देण्यात आलेले आहेत. तर एक टन लोड क्षमता घेऊन चालते. साईडचा जो व्हिडिओ चालू आहे त्याच्यामध्ये आपण बघू शकता की लोड क्षमता किती आहे. याच्यापेक्षाही जास्त लोड तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता, जवळजवळ एक टनाचा. तर शंभर सी सीच्या वरती तुमची कुठलीही बाईक असू द्या, त्याला आपण ही बाईक ट्रॉली या ठिकाणी बनवतोय. तर त्याच्यामध्ये आपले दोन मॉडेल आहेत, एक आहे रिव्हर्स आणि फॉरवर्ड आणि दुसरं मॉडेल म्हणजे reverse forward plus hydraulic dumping system असलेलं मॉडेल. तर जे पण आपले दूध उत्पादक शेतकरी असतील, फळबाग उत्पादक शेतकरी असतील, पालेभाज्या उत्पादक शेतकरी असतील, यांना शेतातून चारा आणायचा असेल किंवा फळबाग उत्पादक शेतकऱ्यांना आपला माल बागेच्या बाहेर काढायचा असेल, पालेभाज्या उत्पादक शेतकऱ्यांना माल शेतातून बाहेर काढून मार्केटला न्यायचा असेल, सर्वच कामांसाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर या ठिकाणी करू शकता. अगदी काळ्या रानात देखील अगदी फुल लोड घेऊन तुम्हाला ही बाईक ट्रॉली चालते. तर प्रत्यक्ष डेमोसाठी तुम्ही कंपनीत भेट द्या आणि स्वतः याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे, चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर संतोषनगर भाम, पुणे नाशिक हायवेवर आपली कंपनी. आता ही हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम तुम्ही जे पाहता याच्या माध्यमातून तुम्ही शेणखत वगैरे शेतात जर तुम्हाला डंप करायचं असेल तर देखील तुम्ही या बाईक ट्रॉलीच्या माध्यमातून ते करू शकता. व्हिडिओमध्ये आपण पाहताय की सात ते आठ लोक त्याच्यामध्ये बसून हे हायड्रोलिक डम्पिंग आपण केलं आहे. तर डम्पिंगचं कॅपॅसिटी देखील अतिशय चांगली याच्यामध्ये आपण दिलेली आहे, जे की शेतकरी बांधवांना सर्वच प्रकारच्या कामासाठी तुम्ही त्याचा वापर करू शकता. शेतात खत बी बियाणं घेऊन जायचं असेल किंवा शेतातून चारा आणायचा असेल, आपला माल बाहेर काढायचा असेल, दूध उत्पादक शेतकऱ्यांना चारा आणायचा असेल, दूध डेअरीला न्यायचं असेल किंवा खुराक डेअरीवरून घरी आणायचं असेल, सर्व कामांसाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर या ठिकाणी करू शकता. तर हे जे शेतकरी बांधव आहेत वेगवेगळ्या भागातून येत आहेत, त्यांची बाईक ट्रॉली घेऊन या ठिकाणी येत आहेत आणि सॉरी बाईक घेऊन येत आहेत आणि ही बाईक ट्रॉली बनवून ते घेऊन जात आहेत. तर तुम्ही देखील या लाईव्ह डेमो पहा. फॅब्रिकेटेड बॉडी जी आहे ती इंडियन ॲग्रो म्हणलं की क्वालिटीचं माहेरघर आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला शेतकऱ्यांच्या गरजेप्रमाणे या ठिकाणी बाईक ट्रॉली किंवा त्याचं डिझाईन बनवून मिळते. ही शेतकऱ्यांची आपली प्रयोगशाळा आहे, जिथं शेतकऱ्यांच्या मनातील कल्पना सत्यात उतरवल्या जातात. तर अशी ही इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज म्हणजेच एका शेतकरी पुत्राची कंपनी, त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या ज्या काही गरजा असतील, आता जे आपलं वडापाव स्टॉल असेल, चायनीज स्टॉल असेल, आईस्क्रीमचा गाडा असेल किंवा ज्यूस सेंटर असेल, त्यांच्यासाठी देखील आपण त्यांच्या गरजेप्रमाणे या बाईक ट्रॉलीमध्ये डिझाईन बनवून देतोय. ज्यांना वर छत पाहिजे असेल किंवा आतमध्ये साईडनं पूर्ण पॅक करून आतमध्ये कप्पे पाहिजे असतील, म्हणजे कुणाचा कुणाचा काही छोटा मोठा व्यवसाय असेल त्याच्यानुसार आपण या ठिकाणी बाईक ट्रॉली त्यांना बनवून देतोय. तर तुमची कोणतीही गाडी असू द्या, कुठल्याही कंपनीची गाडी असू द्या, शंभर सी सीच्या वरती जर तुमची गाडी असेल तर त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवून देतोय. तुमची स्प्लेंडर असू द्या, पॅशन असू द्या, एच एफ डिलक्स असू द्या किंवा शाईन असेल, युनिकॉर्न असेल किंवा पल्सर असेल, परत एक सी डी असेल किंवा सी डी तुमचं एस एस असेल, कुठलंही मॉडेल असू द्या, नवं असू द्या, जुनं असू द्या, गाडी फक्त वर्किंग कंडिशनला म्हणजे चालू पाहिजे. तुम्ही गाडी या ठिकाणी जमा करायची आणि ही बाईक ट्रॉली बनवून घेऊन जायचं. तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वेगवेगळ्या भागातून शेतकरी या ठिकाणी येत आहेत आणि ही बाईक ट्रॉली घेऊन जात आहेत. कारण शंभर रुपयात पन्नास किलोमीटर चालते आणि तुम्हाला खर्च काहीच नाही, याला मेंटेनन्स झिरो मेंटेनन्स आहे. पाठीमागची जी बॉडी बनवली ती अतिशय हेवी क्वालिटीची बनवली. या नंबरला आपले संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस nine six double nine one double zero double two five आपला हा व्हॉट्सअप क्रमांक आहे. तर या क्रमांकाला संपर्क साधल्यास या बाईकची संपूर्ण माहिती तुम्हाला घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळणार आहे. आणि तुम्ही ट्रान्सपोर्टनं जरी बाईक पाठवली तरी आपण ही बाईक ट्रॉली त्या ठिकाणी बनवून देतोय. तर शेतकरी बांधव क्वालिटी आपल्या बाईकची बघितल्यानंतर अतिशय समाधान त्यांचं जे आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. कारण क्वालिटी आणि मटेरियल मटेरियल आपण जे वापरतो ते एकदम हेवी वापरतो, काम क्वालिटी जास्त आहे, फुल रन बऱ्याच ठिकाणी आपण भरतो, त्याच्यामुळं मेंटेनन्स हा शेतकरी बांधवांना जाणवत नाही. कारण शेतकरी बांधवांचं कसं असतं, एकदा माल घेतल्यानंतर शेतात काम करतात, जिथं फॅसिलिटी अवेलेबल नसतात, कुठं म्हणजे तुटफूट झाली किंवा हे झाली, तर त्याच धर्तीवर इंडियन ॲग्रोमध्ये तुम्हाला हेवी क्वालिटीची आणि आकर्षक डिझाईनमध्ये बाईक ट्रॉली बनवून मिळते, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला झिरो मेंटेनन्स कुठल्याही प्रोडक्टला आपण देण्याचा प्रयत्न करतो. तर तुम्हाला फक्त बाईकची सर्व्हिसिंग करायची गरज पडते. पाठीमागं तुम्हाला जे आपण ट्रॉली डिझाईन केली त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा मेंटेनन्स नाही आहे. तर सर्वच प्रकारच्या कामांसाठी ही बाईक ट्रॉली उपयुक्त आहे. मल्टीपर्पज तुम्ही याचा वापर करू शकता आणि काळ्या रानात वापरा, माळ रानात वापरा, सगळीकडे वापरा, कारण अतिशय हेवी क्वालिटीची बाईक ट्रॉली आपण या ठिकाणी बनवली. तर प्रत्यक्ष डेमोसाठी इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम, चाकणपासून पाच किलोमीटरवर आपली हायवे टच कंपनी या ठिकाणी या लाईव्ह डेमो पहा. ज्यांना येणं शक्य नाही त्यांनी स्क्रीनवर जो नंबर आहे त्याला कॉन्टॅक्ट केल्यास याची संपूर्ण माहिती घर बसल्या मिळवा आणि ऑनलाईन बुकिंग करायची असल्यास आम्हाला त्या नंबरला संपर्क साधा, डिलिव्हरी तुम्हाला घरपोच मिळेल. तर आता छोट्या मोठ्या वाहतुकीचा जो काही खर्च असेल किंवा बैलगाडीची गरज आहे, ट्रॅक्टरची गरज आहे, तर तेच टाळण्यासाठी ही बाईक ट्रॉली अवश्य घ्या.